कंठेश्वर पॅनलचे सतरा उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. निकाल येणं बाकी आहे, पण आपले उमेदवार आघाडीवर आहेत.
सतरा उमेदवार आघाडीवर आहेत, ते निवडून आल्या अखेर आहेत.
काय
तो राहतात चार. नाही, सतरा उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत निळकंठेश्वर पॅनलचे, फारशी अडचण त्यात नाही. परंतु अजून कुठे एखादा काय सगळी मंडळी घाटात आहेत, घाटाचे वळणं चढतायत. चार ते पाच उमेदवार चार ते पाच उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहेत.
कितीची आघाडी आहे?
बारामती गट नंबर सहाचा मतदारसंघ चव्वेचाळीसशे सोळा मतदारसंघाचा आहे, तो मोठा आहे, तो आपल्या निळकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे. गट नंबर पाच तो निरावागज मेखळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे. तिथं काउंटिंग चालू आहे, तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चाललेलं आहे, परंतु आपल्याला होप्स चांगले आहेत.
चोवीस तास उलटून गेले, पहिली फेरी झाली, परंतु जी लढत आहे कुठंतरी अगदी चुरशीची वाटत आहे, कारण जे उमेदवारांचं लीड आहे कुठेतरी दोनशे, दीडशे, पाचशे ह्याच दरम्यान दिसत आहे. कुठेतरी सतरा हजार सभासदांचे खेले कुठेतरी वाटत.
ते काउंटिंगचं काउंटिंगचं स्पीड त्या मानानं कमी आहे, म्हणून आपला निर्णय यायला वेळ लागतो. मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच. तिथं मतं मोजायला ते पहिले फेर बॅलेट पेपर पेपर करून ते सॉर्टिंग करायचं, प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची, मग त्याचे बारा प्रकारच्या बारा मतपत्रिका वेगळ्या काढायच्या, त्यांचे गठ्ठे पंचवीस पंचवीस करायचे, ते टॅली करायचे, टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक पंचवीस पंचवीस गठ्ठा देतात. अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चालले. म्हणजे कोणाला शंका, कोणाला अडचण काही राहत
आता आता दुसरी फेरी सुरू आहे आणि यामध्ये विरोधी गटाचे काही उमेदवार जे आहेत ते आघाडीवर जात असल्याचं सांगितलं जातं.
नाही. मी सांगितलं मिक्समध्ये आहेत.
हा
विरोधी गटाचे एक आता दोन अजून दोन आता दोन पॅनल थांबले,
जावेद
एक निळकंठेश्वर आणि सहकार बचाव,
जावेद बूम पुढे घे ना.
हा
ह्या दोन पॅनलमध्ये चार पाच उमेदवाराची रस्सीखेच चालली आहे.
साधारण किती उमेदवार तुमच्या आघाडीवर आहेत आता सध्याच्या घडीला?
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडीवर आहेत.
बर.
एक तर निवडून आले आणि वीसच्या वीस आघाडीवर आहेत.
किती आघाडी आघाडी कितीची आहे?
आपले सगळे निवडून येतील.
आघाडी किती राहील?
आघाडी लगेच सांगता येणार नाही. बारामती मतदारसंघ मोठा आहे, सहावा गट, चार साडे चव्वेचाळीसशेच्या वर मत आहे तिथं.
एकवीस पैकी किती?
त्यामुळे त्यात आता कसं डायव्हर्शन होतं आहे, त्यात फारसं डायव्हर्शन होणार, स्ट्रेट आपला निळकंठेश्वर पॅनल इथं होईल. दहा पंधरा टक्के मतं जातील, फार जाणार नाही.
Thank you.
आणि त्यामुळे एकदम एकदम लीड वाढेल.
बाबू, क्रॉसिंग क्रॉस वोट क्रॉस वोटिंगचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त झालंय. तुम्हाला वाटतंय क्रॉस वोटिंगमुळं हा फटका आपल्या निलकंठेश्वर पॅनल याचा फटका बसू शकतो?
क्रॉस वोटिंगचं झालंय प्रमाण, त्यामुळं काही मतं बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय. पण आता हा हे स्लोमध्ये चाललंय. अजून बारामतीचे महत्त्वाचे गावं आहेत ती सुरू झाली नाहीत, त्याच्या आधीचे आहेत. तर आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे चार पाच खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललंय त्यांचं. पण आपले सगळे एकवीस झिरोला काय अडचण येणार नाही असं दिसतंय.
ठीक
नाही, परंतु दा- बापू बापू ह्या ह्या प्रश्नालाच अ, दुसरा एक प्रश्न आहे की विरोधी गटाचे प्रमुख चंद्रराव तावरे यांच्याबरोबर पाच उमेदवार आघाडीवरती आहेत, तर आपण जो काय आता जो विषय मांडलेला आहे तो संयुक्तिक वाटत नाही.
काय चंद्रराव तावरे चारशे मतांना आघाडीवर आहेत, दुसरे त्यांचे एकशे ऐंशी मतांना आघाडीवर आहेत, तिसरे ते पण दोनशे दरम्यान आहेत, एक महिला साधारणपणे तीनशे दरम्यान आहे. अशा छोट्या छोट्या मताधिक्यानं ते त्या आघाडीवर आहेत, काय आपल्या आघाडीवर आहेत. आणि मतदान
पण ते प्रमाण बाप्पू, हे प्रमाण तुम्ही सांगितले की ते चारशे किंवा दीडशे, पण प- तुमच्या पॅनलचे जे उमेदवार आहेत ते
थोडी वाढवले.
पण आमचं खूप ना
किती आघाडीवर आहेत, कशा काय आकडे आहेत त्याचा?
हे ह्याच रेंजमध्ये सगळे आहेत.
वरे माग घ्या.
म्हणजे काटे की टक्कर आहे थोडक्यात.
परंतु आमचं मतदान खूप मोजायचं आहे. जे अजून काउंटिंग व्हायचं आहे त्या मतदान आपलं प्युअर मतदान सगळं आहे, तो पाच नंबर भाग, सहा नंबर भाग, आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होप्स आहेत आणि हे सगळे निवडून येतील.
ओके
निळकंठेश्वरचे सगळे पॅनल उमेदवार निवडून येतील, एकही राहणार नाही मागं,
ठीक
ओके.
असे आज चित्र आहे.
Okay okay.
Thank you.
हो.
वकील.